ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरातील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक लाख पंच्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपयाची चोरी. कोल्हापूर येथील रुक्मिणी नगरमध्ये असलेल्या doctor Bafna star super speciality हॉस्पिटलमध्ये असलेल्या कॅश काउंटरचे ड्रॉवर उघडून एक लाख पंच्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये रोख रक्कम चोरी करून नेल्याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती.
या चोरीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या स्टाफ यांची गोपनीय माहिती मिळवून तांत्रिकदृष्ट्या तपास करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की doctor Bafna star super speciality हॉस्पिटलमध्ये सध्या ड्रायव्हर म्हणून काम करणारा अमित फराकटे वय बेचाळीस, राहणार गगनगिरी सोसायटी, भोसलेवाडी, कोल्हापूर, यापूर्वीचा ड्रायव्हर अमोल जाधव वय तेहतीस, राहणार चव्हाण गल्ली, भोसलेवाडी या दोघांनी हॉस्पिटलमध्ये चोरी करून दोघे चोरी केलेल्या रोख रकमेसह ते दोघेही टेंबलाईवाडी रेल्वे फाटक येथील उड्डाणपुलाच्या खाली येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून चोरट्यांच्या मुसक्या आवळून त्यांच्या ताब्यातील रोख एक लाख साठ हजार रुपये, एक बजाज प्लॅटिना मोटरसायकल, दोन मोबाईल हँडसेट असा दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव तसेच पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, दीपक घोरपडे, सागर माने, संजय पडवळ यांनी केलेली असून सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून चोवीस तासाच्या आत उघडकीस आणला असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी तपास पथकाचे अभिनंदन केलं. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.